नदीवरून पाणी, आम्ही बोरिंगचं पाणी. आता ह्या वयात आम्ही पाणी कुठून आणायचा?
हं.
आता माझं काही वय नाही, यांचा वय नाही, यांच्या जाऊबाई त्या, पण अजून परत आम्ही पाणी गाडीवर, रिक्षाने, नाही तर डोक्यावर कुठून नदीवरून पाणी आणतो.
हं. हं. नदीवरून.
आमदार असून सुद्धा तुम्ही काय आमच्यासाठी करू शकत नाही, तर आम्ही तुमच्या कार्यक्रमाला येऊ पण नाही शकणार. आणि याच्यापुढे आम्ही बहिष्कार काढून टाकणार तीन गावाचा.
हं.
आम्ही इलेक्शन कुठलाही आला जरी आमदार येऊ नाही तर कोणी येऊ, पण आम्ही गावात त्यांना येऊन देणार नाही, ठामपणे उभे राहणार त्यांच्या पाठीशी.
Badlapur ग्रामीण भागात ढोके दापिवली या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आंबेशिव बुद्रुक हे गाव वसलेलं आहे. हे गाव गेल्या वीस वर्षांपासून पाण्यापासून वंचित आहे. सध्या गावाची लोकसंख्या दीड हजार एवढी असून गावात पाण्याची टाकी आहे, परंतु या टाकीतील पाणी संपूर्ण गावासाठी पुरेसं नसल्यामुळे येथील वृद्धांनाही पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. गावात नवीन पाण्याची टाकी बसवावी यासाठी सरपंच पूजा गायकवाड यांच्यासह इतरही ग्रामस्थांनी प्रयत्न सुरू केले, परंतु ग्रामपंचायतीवरच असलेल्या व ग्रामस्थांनीच निवडून दिलेल्या काही सदस्यांनी मात्र याला विरोध केला असल्याची माहिती महिलांनी दिली आहे. यावेळी ग्रामस्थांनी बोलताना आम्ही अनेकदा स्थानिक आमदारांची भेट घेतली, आम्हाला आश्वासन देण्यात आलं, परंतु आम्ही मदतीसाठी ज्यावेळी फोन केला त्यावेळी आम्हाला कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या काळात यापुढे कोणत्याही लोकप्रतिनिधीने गावात येऊ नये अशी भूमिका आता ग्रामस्थांनी घेतली आहे. तसेच आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकतोय असंही मत यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूयात.
स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष झाली तरीसुद्धा पंच्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा आपण बघतोय सर्वसामान्यांना ज्या काही दररोज दैनंदिन जीवनातील ज्या काही आवश्यक गोष्टी असतात त्यासाठी अजूनही लढावं लागतंय. पाण्यासाठी आपण बघतोय बदलापूर शहर आणि पाण्याची समस्या खूप जवळचं नातं होत चाललंय. शहरी भागात पाण्याच्या समस्या आहेतच, परंतु ग्रामीण भागात त्यापेक्षा सुद्धा अतिशय मोठी समस्या पाण्याची भेडसावते. सध्या आपण आहोत या ठिकाणी आंबेशिव बुद्रुक या गावामध्ये. ढोके दापिवली ग्रामपंचायत हद्दीमध्ये खरं तर हे गाव आहे. सरपंच असू द्यात, इतर गाव गावातील इतर ज्या काही महिला आहेत त्या आज रस्त्यावर उतरल्या आहेत. मागणी एकच आहे, फक्त आणि फक्त पाण्याची मागणी आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आणि यासोबतच काही जे काही सरपंच, सदस्य आणि इतर जे काही लोक आहेत त्यांचा जो काही विरोध आहे आणि काय या ठिकाणी घटना आहे. आज पोलीस प्रशासन खरं तर या ठिकाणी दाखवलं होतं. काय कारण आहे, मागण्या काय आहेत, सध्या परिस्थिती गावाची काय आहे पाण्यासंदर्भातली, त्याच्यावरती आपण खरं तर बोलणार आहोत.
काय सांगाल, किती वर्ष गावात राहताय आणि काय आहे?
आम्हाला वीस पंचवीस पाणी पाणीच नाही आम्हाला तिकडे, म्हणजे पंचवीस तीस घरांनी इकडे पाणीच गेलेलं नाही. पाण्या पाण्याचा टंचाई आम्हाला, दुसरा काही नाही.
अच्छा,
आमची टाकी बांधावी इथे, पाण्याचं आम्हाला पाणी संपूर्ण, दुसरं काहीच नाही.
हां.
मग
आता सध्या कुठून भरता मग तुम्ही पाणी?
आम्ही आता पाणी नवीन चालू केलेली आहे ना, ते आम्हाला पाणी तिकडे येतो.
हम्म.
अर्ध्या लोकांना येत नाही, त्यांची पाईपलाईन फुटलेली आहे. आम्हाला पाणी येतो तिकडे, म्हणजे असं काय नाही तर नदीवरून पाणी, आम्ही बोरिंगचं पाणी.
हम्म. हम्म, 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 हम्म,
आता ह्या वयात आम्ही पाणी कुठून आणायचा?
हम्म.
आता माझं काही वय नाही, यांचा वय नाही, आमच्या जाऊबाई आहेत या.
हम्म. हम्म.
पण अजून परत आम्ही पाणी गाडीवर, रिक्षाने, नाही तर डोक्यावर कुठून नदीवरून पाणी आणतो.
नदीवरून. हम्म, हम्म.
हां,
गावात दुसरी का पाणी येत होतं ना, तर आमच्या नलाना पाणी येतच नव्हता, म्हणून आम्हाला ब मशीन लावणं भाग होता.
हां. हम्म.
मग पाणी आलं तर मशीन काय लावायचं काम आहे ना, आपल्याला लाईट कापवायचं काय काम आहे, म्हणून आम्ही
बरोबर.
मशीन लावून सुद्धा पाणी
लावित होतो.
नदीवर वगैरे यावं
येत नाही,
हम्म.
जाणार होतं.
हां, मशीन लावली का मग ज्या बायाला भेटला नाही ती बाई मग गोंगाट भरते ना.
मशीन लावून पण पाणी येत नाही.
तरी पण मी दोन चार दुरी प्रत्येकाला द्यायचो, का तर सर्वांना मिळा भेटायला पाहिजे.
बरोबर आहे. हां, हां. हम्म, हम्म. हम्म.
आपण प्यायचं ना, त्यांना नाही भेटलं त्यांचा जीव काय बोलेल.
बरोबर आहे, पर्याय काढला तुम्ही, परंतु नदीवरती तुम्ही अजूनही पाणी भरण्यासाठी जाताय का?
हा, नदीवर अजून रिक्षा टाकी पा पाणीच नव्हतं येत आम्हाला तिकडं.
गावात पाण्याची टाकी आणि किती गाव घरांना?
पंचवीस तीस घरांना पाणीच नव्हतं. आता नवीन टाकी बांधायची इथं, ह्या पा पाणीच नव्हतं पोचत तिकडं आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
मशीन लावली.
टाकी जी आहे ती छोटी आहे आणि आता काही पहिल्यासारखी काही लोकवस्ती काही कमी राहिली असं नाही.
हम्म.
आता लोकवस्ती वाढले तर त्याच्यासाठी पाण्याची गरज पण ही वाढत चालली आहे. त्याच्यासाठी मोठी टाकीचा प्रोजेक्ट होता, पण त्याच्यासाठी विरोध आहे भरपूर गेला तरी.
हम्म.
विरोध असा आहे की म्हणजे त्यांचं काय आहे जागेचं, पण त्याच्यातनं पण त्यांनी जे आम्हाला जागा द्यायला तयार आहेत त्यांनी त्यांना पर्याय पण उपलब्ध करून दिला आहे, पण विरोधकांना ते पण मान्य नाही. आणि विरोध अशी लोकं करतात की जी ग्रामपंचायत सदस्य आहेत, हां, स्वतः विकास करू शकतात, पण त्यांचाच विरोध आहे, गावाच्या विकासासाठी त्यांचाच विरोध आहे.
अच्छा, म्हणजे जे स्वतः गावाचा विकास करण्यासाठी त्यांचा हा
ते यांचा जो सल्ला आहे तो मान्य नाही करत आणि गाववाल्यांचा पण फुल फुल यांना सपोर्ट आहे.
आणि आमदार आपल्याला आमदारने पण सांगितलं होतं.
हो, आमदारांनी पण सांगितलं.
ॲक्च्युली ही जागा जी आहे ना,
काय प्रकरण नेमकं काय आहे? आज सर्वेसाठी काही लोक आले होते, कर्मचारी या ठिकाणी आले होते, विरोध करण्यात आला, पोलीस प्रशासन दाखल होते, ग्रामस्थ संपूर्ण या ठिकाणी त्यांचं काहीतरी समस्या, काय सांगाल?
ही जागा जी आहे जी टाकीसाठी मी गावासाठी देतो जागा, ती माझी जागा आहे. भरपूर वर्षापासून माझी जागा आहे ती, वहिवाटी जागा आहे.
वहिवाटीची. हम्म.
आणि ही जागा मी देतो तसंच जे आहेत ना ग्रामपंचायत सदस्य श्रीधर भोपी, माझं दुसरे संभाजी भोपी, या लोकांनी विरोध केला का आमची जागा आहे म्हणून.
अच्छा.
आणि ऑलरेडी ह्या जागेवर त्यांचा काही संबंध नाही. ह्या जागेच्या पलीकडे दुसरा सातबारा आहे, त्याच्या पलीकडे ज्या जो सातबारा दाखवला ना त्या सातबारा गेला. आणि ही गोष्ट आम्ही पोलिसांच्याकडे गेलो, पोलिसांच्या समोर श्रीधर भोपी बोलतोय का ठीक आहे तुम्ही सर्वे करा, मी तयार आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही आमदार साहेबांकडे गेलो, कि किसन कथोरे साहेबांकडे, ते पण बोलले तुम्ही सर्वे करा, त्याच्यानंतर मी बघतो, तुम्हाला मी टाकी बांधून देतो, ती गॅरंटी माझी.
हम्म. हम्म.
जवळजवळ शंभर ते सव्वाशे माणसं आमच्या गावातल्या महिला गेल्या होत्या आमदार साहेबांकडे.
हम्म,
साठ
हां हां जवळजवळ गेला तेवढ्या.
साठ मैला गेलेले.
त्याच्यानंतर आज सर्वे करायला आम्ही टाकला, त्यांनी सांगितलं तुम्ही सर्वे करा आणि सर्वेवाला आल्यानंतर त्यांनी विरोध केला.
माझं नाव आहे.
ज्यांनी जे बोलले होते ना तर तुम्ही सर्वे करा, जागा निघेल तर आम्ही विरोध करू. आम्ही आता पण सांगतो सर्वेमध्ये जर ही जागा निघाली तर आम्ही टाकी बांधणार नाही, पण तुम्ही सर्वेलाच विरोध केला, सर्वे करूनच देत नाही.
हम्म. हम्म.
मी सांगतो ही माझी जागा आहे, पण कुठला तरी सातबारा दाखवून माझी जागा आहे असे विरोध चालला.
पण त्यांच्याकडे जो सातबारा आहे त्याच्यावरती ही जागा नाही असं तुमचं म्हणणं.
अजिबात नाही, अजिबात नाही.
अच्छा.
ऑलरेडी ही जी जागा आहे ना माझी, आणि इकडनं जे ना हा हा पूर्ण आहे ना, इकडनं जो विरोध करतो त्याचा पण ऑलरेडी घर त्या सातबाऱ्यामध्ये गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
मध्ये इथं जागा आहे ना, त्याचा ऑलरेडी अर्ध घर त्या जागेमध्ये गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्या जागेच्या पलीकडे दुसरी जागा आहे, ज्या आता विरोध करतो ना त्या जागेच्या पलीकडे तो सातबारा आहे.
त्यांचा जो आहे तो अर्थात.
हां, पण आता सरकारला तुमच्या नियमामध्ये काय दाखवलं का माझा सातबारा आहे, कारण आम्ही राहतोय, आम्ही भावकी असल्यामुळे आम्ही राहतोय, मग आमचा पण त्याच्यावर दावा आहे असं दाखवलं त्यांनी.
हम्म. हम्म. अच्छा.
हां, सातबारा जो दाखवला तो अजिबात नाही. आणि आम्ही तयार आहे ना, सातबारा जागा निघेल तर आम्ही बांधणार नाही, मग तुम्ही सर्वेच होऊन देत नाही तर कसं समजणार आहे मला?
हम्म. बरोबर.
आणि जर स सातबारात निघाली, माझ्या हिशाला जेवढी येते, आज वारसदार मी पण आहे, माझ्या नावाने जेवढी जागा निघेल ना ती मला देऊ नका.
हम्म, हम्म, हम्म.
टाकीला दहा बाय दहाची जागा तर वेगळी, माझ्या एकट्याला जेवढी जागा येईल ना दहा बाय जेवढी हिस्सा येईल ना, दोन गुंठ चार गुंठ, मी पूर्ण जागा घेणार नाही, पूर्ण जागा गावासाठी देईन एवढं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. फक्त सर्वे होणं गरजेचं आहे.
हां, सर्वे होणं गरजेचं. आम्हाला सर्वे आमची हद्द तर कळू दे ना, तुमची जी हद्द आहे तुम्ही पेपरवर कसं सर्वे बनवून द्या ना. तुम्ही गावाला अख्ख्या गावाला विरोध करता, तुम्ही विरोध करण्याचं कारण काय?
हम्म, हम्म, हम्म.
हां,
आपण बघतोय जरा वीस ते पंचवीस वर्ष झालेली आहेत आणि ग्रामस्थ जे आहेत पाण्याविना राहत आहेत. नदीवर जाऊन एवढं वय असून सुद्धा नदीवर जाऊन त्या ठिकाणी त्यांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय, पाण्यासाठी वणवण करावी लागते, भांडणं या ठिकाणी गावात होत आहेत आणि कारण एकच आहे, पाणी. सत्ता आपण बघतोय, सत्ता कोणाचीही असू द्या, सर्वसामान्यांच्या ज्या काही सोयीसुविधा आहेत, सर्वसामान्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवणं गरजेचं असतं. परंतु आपण बघतोय आज आज या ठिकाणी तुम्ही मग जे काही आमदार आहेत किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी ज्यांना तुमच्या तुम्हाला अपेक्षा असतील त्यांना काही संपर्क करण्याचा प्रयत्न केला का?
संपर्क म्हणजे आमच्या सरपंच मॅडम आहेत, भरपूर लोक आमदारांना फोन केला, आमदार साहेब साहेब फोन करतात, दोन मिनटं बोलले, पूर्ण गावाच्या महिला बोलल्या का साहेब तुम्ही जर आम्हाला शब्द दिला होता का सर्वे करा, इथे विरोध होत आहे, आणि जो जो विरोध करतो तो आमदार साहेबांचा खास माणूस आहे, हा एकदम खास माणूस आहे.
हां. अच्छा.
तेव्हा आम्हाला सगळ्या लेडीजला बोलला का आम्ही करून देतो, तुम्ही सर्वे करा. आणि आता फोन उचलत नाही, तो बोलतो मंत्रालयात आहे, कोण कुठे आहे, फोन उचलला आणि
फोन उचलला
पण कट केला सरांनी.
हां कट केला. मग आम्हाला एवढं त्यांच्या घरी जाऊन फायदा काय? तुमचा शब्द मग अर्थ काय राहतो? तुमच्या शब्दाला जर तुम्हीच मान देत नसाल तर आम्ही कसं भविष्यात तुम्हाला देणार नाही मान.
बरोबर आहे. अर्थात खूप मोठी समस्या.
हां,
महिलांना न्याय महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
ज्या गरजा आहेत
खरं तर ही गोष्ट आपल्याला सुद्धा सरपंचांनी सांगितली आणि सरपंचांनी पुढाकार घेतलाय. खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. गावाचं हित व्हावं, समस्यांपासून या ठिकाणी कोणत्याही समस्या भेडसावू नयेत ग्रामस्थांना, यासाठी सरपंचांचा, इतर सदस्य काही आहेत त्यांचा सुद्धा प्रयत्न आहे आणि त्याच्यावरती आवाज उठवण्याचा कुठेतरी प्रयत्न खरं तर होताना पाहायला मिळतोय.
ह्या पण ग्रामपंचायत सदस्य आहेत.
काय सांगाल आता यापुढे तुम्ही कशा पद्धतीनं पाठपुरावा करणार आहात?
पाठपुरावा करूच आम्ही आमदारांकडे जाऊन आणि हा टाकी बसवण्याचा प्रयत्न करूच आणि करूच.
हम्म, हम्म, हम्म.
काय सांगाल, किती दिवसांपासून ही समस्या आहे?
हे सदस्य आहेत,
तुम्ही महिला आहात, घरातील कामं पाण्यावरच असतात सत्तर ते ऐंशी टक्के. काय सांगाल, काय मागणी असणार आहे तुमची?
पाणीच नाही. आम्ही आमदार साठ सत्तर बाया गेलेल्या, ह्या गावाला पाणीच नाही.
हां.
सचिन आणि योगेशनी गावाचा पुरस्कार घेतला.
हं.
गावात एवढे सरपंच होऊन गेलो, आम्हाला असं पाणी आलंच नाही. अर्ध्या लोकांना अर्धा इकडे येतो, अर्धा इकडे येत नाही. तर हे लोक विरुद्ध करतात.
हं.
सदस्य मी सदस्य आहे असं आहे.
हं. हं, हं. विरोध कोण करतंय नेमकं?
तो सदस्य आहे श्री गोपी, श्रीधर गोपी, हां तो पण सदस्यच आहे असं आहे.
तो पण सदस्य आहे.
बायांना घाण तो शिवा देतो त्याचा मुलगा संभाजीचा, अशा महिलांना असं.
अर्थात तर आपण बघतोय अनेक महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत आणि मागणी एकच आहे की पाण्यासाठी आम्हाला नवीन टाकी या ठिकाणी बांधायची आहे आणि त्यासाठी जागा मिळावी, त्यासाठी सर्वे होणं गरजेचं आहे. कारण की अर्थात काहींचं म्हणणं आहे की ही आमची जागा आहे, सातबारा आमच्याकडे आहे आणि याच ठिकाणी आपण बघतो की सर्वेला विरोध केला जातोय. पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित राहत आहेत आणि आपण बघतोय स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना या ठिकाणी हाताशी घेऊन खरं तर हे सगळं सुरू असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आता ग्रामस्थांचा हा जो काही पाण्यासाठी सार्व एक साधारण मागणी आहे, पाण्यासाठी जो काही लढा सुरू आहे तो आता कुठपर्यंत लढा सुरू असणार आहे आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी आपण बघतोय इतर
भविष्यात कोणताही प्रतिनिधी आपल्या गावात येणार नाही, कोणत्या पक्षात आहे ना भविष्यात.
हम्म
बायका इथं आता निर्णय घेतला आहे, जी लोकं आता सत्तेत आहेत किंवा जी लोकं राजकारण करतात, आम्ही ज्यांच्याकडे गेलो आहे त्याही आम्हाला सपोर्ट केला नाही तर भविष्यात कोणीही आमच्या गावात येऊ नका.
हम्म
प्रत्येक महिलांचा एक तुम्ही हे घ्या, प्रत्येक महिलांचा
काय वाटतं?
आम्ही हे कोणाच्या सांगण्यावरनं नाही बोलत आहे ताई, कारण आम्ही या सगळ्या गोष्टी अनुभवल्या.
हम्म
कारण आम्ही स्वतः दोन वेळेला त्यांच्याकडे गेलेलो, स्वतः बायका या सगळ्या जणी निघून गेलेल्या, सगळी कामं धंदे टाकून, का आमची एकच मागणी आहे ती तुम्ही आम्हाला पूर्ण करून द्या.
हम्म
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सर्वे करा, त्याच्यानंतर तुम्ही बांधकाम चालू.
कोणी सांगितलं?
आमदार किसन कथोरे. हां, आणि त्याच्यानंतर आता सर्वे आला तर ते सर्वेला विरोध करतात म्हणून आम्ही फोन लावला त्यांना की सर तुम्ही सांगितलेलं का सर्वे करा आणि मग काम चालू करू शकता, पण सर्वेला पण विरोध आहे तर तुम्ही विरोधकांना पण थोडी समज द्या ना, तुमच्याकडे तेवढी पावर आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे मागणी करतो. पण ते उलट आम्हाला सांगायला लागले का त्यांचं जर ते ते जर हर हरकत घेत असतील विरोधक तर तुम्ही करू शकत नाही, तुम्ही थांबवा. तर मी बोलले की तुम्ही आम्ही तुमच्याकडे आलेलो आमच्या शंकेचं निरासन करायला, पण तुम्ही त्याच्यावरती आम्हाला उत्तरच देत नाही ना.
बरोबर, आशेने आलेलो आहे.
आम्ही मागणी करतो, आम्ही एवढं आमचं कामधंदा टाकून तुमच्याकडे उत्तर मागायला येतो, आम्हाला काहीच उत्तर मिळत नाही.
बरोबर.
तर त्यांनी फोन कट केला. आम्ही पुन्हा फोन लावल्यानंतर बोलतात का तुमची भाषा बरोबर नाही बोलण्याची.
हम्म अर्थात आपण बघतोय खरं तर ही ही मागणी जी आहे त्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी खरं तर पुढाकार घेणं गरजेचं आहे, समस्यांचं निराकरण करणं गरजेचं आहे.
मग अजून आम्ही कुठल्या भाषेने सांगायचं तुम्हाला?
कारण की लोकप्रतिनिधींना निवडून देण्याचं काम सर्वसामान्य मतदार करत असतो आणि त्याच्यामुळे त्यांच्या समस्यांचं निराकरण करणं हे लोकप्रतिनिधींचं काम आहे. परंतु आपण बघतोय लोकप्रतिनिधी कुठेतरी दुर्लक्ष करत असल्याचं या ठिकाणी ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता पुढील भविष्यात या ठिकाणी कोणत्याही लोकप्रतिनिधीला गावामध्ये फिरकू देणार नाही असा ठाम निर्णय जो आहे तो ग्रामस्थांनी घेत घेतलेला आहे. पाण्यासाठी आता या ग्रामस्थांचा, महिला भगिनींचा जो काही लढा आहे तो कुठपर्यंत जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि आम्ही सर्वेला पण तयार.
अच्छा,
आमदार साहेबांनी जे सांगितलं ना, तुम्ही सर्वे करा, आम्ही त्याला पण तयार आहे. सर्वेमध्ये जर जागा निघाली ना, जो विरोध करतो त्याची जागा निघाली ना, तर आम्ही टाकी बांधणार नाही. सगळ्या महिला पण त्याच बोलतात, पण तुम्ही सर्वेच करून देत नाही. आम्हाला माहिती आहे जागा सर्वेमध्ये निघत नाही, पण फक्त कोणताही सातबारा साग दाखवून विरोध करणं हे चुकीचं आहे ना. तुम्ही जर सर्वेला विरोध करत नसाल, सर्वे करून द्या ना, तुमची जागा निघेल तर आम्ही टाकी बांधणार नाही.
टाकी बांधणार नाही, बरोबर आहे.
तुम्ही विरोध कशाला सर्वेला करता?
कसं आम्हाला सांगता की सर्वे सर्वे विरोधकांचं म्हणजे विरोध आहे, हरकत घेतली त्यांनी, तर तुम्ही त्यांना पण एक समज द्या की एक सर्वे करायला काय हरकत आहे.
काय हरकत आहे आणि कळेल सुद्धा त्याच्यावरून.
सर्वे हां कळेल की कोणाच्या ह्याच्यात, जर तुमच्या ह्याच्यात निघत असेल तर जागेचा विषय सोडून देतो आम्ही, पर्याय निवडू काहीतरी, पण
सोडून देतो ना पूर्ण गाव.
बरोबर की
तुम्ही सर्वे करून देत नाही याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरते. पण तुम्ही त्यांना साथ नका देऊ, तुम्ही एवढे गाववाले आहेत, यांचं काय म्हणणं आहे ते तरी तुम्ही हे करा ना, क्लिअर करा ना आमदारांना एवढंच.
पण निकटवर्ती आहेत आमदारांचे,
हां,
हो हो हो
निकटवर्ती आहेत.
महिलांना तुम्ही जर ताकद देत नाही तर मग काय फायदा तुमचा? जर आमदार असून सुद्धा तुम्ही काय आमच्यासाठी करू शकत नाही तर आम्ही तुमच्या कार्यक्रमाला येऊ पण नाही शकणार. आणि याच्यापुढे आम्ही बहिष्कार काढून टाकणार तीन गावाचा.
हम्म.
आम्ही इलेक्शन कुठलाही आला जरी आमदार येऊ नाही तर कोणी येऊ, पण आम्ही गावात त्यांना येऊन देणार नाही, ठामपणे उभे राहणार त्यांच्या पाठीशी.
पूर्ण यांचं हे घे जरा, पूर्ण महिलांचं एक घे विरोध आहे सगळ्यांचा.
हम्म, हम्म, हम्म. अर्थात तर आपण बघतोय महिलांची काय भूमिका असणार आहे या पुढच्या, तुमची जी काही आता निवडणुका असू द्यात, काय भूमिका असणार आहे तुमची?
नेत्यांना गावबंदी मला
आमची भूमिका एकच असणार आहे का आम्ही प्रत्येक गोष्टींच्यासाठी प्रयत्न करत असतो. आता दुसरे विषय काढायची काही गरज नाही, पण महिलांच्यासाठी मी सांगते, कारण आमच्या अंगणवाड्या पण रखडलेल्या आहेत. अंगणवाड्या यासाठी रखडलेल्या आहेत कारण अंगणवाडी दुमजली करायची होती, त्याच्यावरती महिलांच्या ज्या बचत गटांच्या मिटिंगी वगैरे होतात त्यांच्यासाठी हॉल देणार होते.
अंगणवाड्या नाही, मशान गावात काय
झालं ते
हम्म.
हां तयार आहेत, त्याच्यासाठी पण आम्ही लढलो.
झालं, सॉल्व झालं. फक्त आपला हा विषय.
आता ती एक गोष्ट झाली आहे कशी तरी, पण मेन गोष्ट म्हणजे का पाणी आहे, म्हणजे पाणी मेन सगळ्या महिलांच्यासाठी महत्त्वाचं असतं, पण ते त्याची सोय होत नाही आहे.
पाणी भेटलं तरी.
अर्थात तर आपण बघतोय ग्रामस्थ आता स्वतःच्या ज्या काही गरजा आहेत त्याच्यासाठी लढताना पाहायला मिळत आहेत. मोठी गरज नाही, अगदी छोटी गरज आहे, त्याच्यावरती पर्याय काढण्याचा ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन प्रयत्न केलेला आहे. वणवण ग्रामस्थ भटकतायत आणि मागणी एकच करतायत की जो काही सर्वे आहे तो होऊ द्यावा किंवा पाण्याची टाकी तरी यानंतर सर्वेनंतर बांधून द्यावी अशी मागणी या ठिकाणी करतायत. परंतु आपण बघतोय की विरोध याला कुठेतरी केला जातोय, त्याच्यामुळे आता पुढची लढाई या ग्रामस्थांची कुठपर्यंत जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले Badlapur.